नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं चौरस चौरस या घटकावर चौरसाचा कर्ण दिला असता क्षेत्रफळ काढणे, त्याचप्रमाणे चौरसाचे क्षेत्रफळ जर बाजू दिली असेल तर काढणे, त्यानंतर चौरसाची बाजू दिली असता कर्ण काढणे किंवा चौरसाची बाजू दिली असता परिमिती काढणे, हे सर्व सूत्र आपण इथे घेणार आहोत. पहा, यामध्ये सर्वप्रथम चौरसाचा कर्ण दिला असता चौरसाचे क्षेत्रफळ काढणे यासाठी सूत्र आहे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर कर्ण वर्ग छेदस्थानी दोन. त्यानंतर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. त्यानंतर चौरसाची बाजू दिली असता कर्ण काढणे, चौरसाचा कर्ण बरोबर बाजू वर्गमुळात दोन आणि चौरसाची परिमिती काढायची असेल तर सूत्र आहे चार गुणिले बाजू. आता आपण एक उदाहरण घेऊया. उदाहरणार्थ चौरसाची बाजू चौरसाची बाजू दहा सीएम आहे, दहा सेंटीमीटर आहे. तर प्रश्न असा विचारतात, चौरसाचा कर्ण किती असेल किंवा चौरसाचे क्षेत्रफळ किती असेल किंवा चौरसाची परिमिती किती असेल. पहा, आपल्याला तीन प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे. पहा, प्रश्न असा आहे, चौरसाची बाजू दहा सेंटीमीटर दिली असता कर्ण काढणे, क्षेत्रफळ काढणे आणि परिमिती काढणे. पहा, आपल्याला सूत्र माहिती आहे, चौरसाचा कर्ण काढायचा असेल तर चौरसाचा कर्ण बरोबर कर्ण बरोबर बाजू वर्गमुळात दोन, बाजू आहे दहा वर्गमुळात दोन. त्यानंतर क्षेत्रफळ काढणे,
Unimax Agro Biotechnology.